दिवसभर गर्दी नसते बोलतात, रात्री गर्दी असते बोलतात. काहीच नाही घेतलं, दाखवू. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज रामनवमी आहे आणि सातपाटीला खूप मोठं मंदिर आहे. आम्ही गेल्या महिन्यात मी नयना दर्शनासाठी आलो होतो, तर आज इकडे आलेलो, सहजासहजी दर्शन झालं, एक 15-20 मिनटं दर्शन झालं. गावाकडची यात्रा आठवते तशी यात्रा असते. खूप वर्ष झालं आम्ही इकडे यायचं म्हणतो पण कधी जमत नाही आणि आज योग आला, दर्शन पण.
इथून मी सुरुवात करते. मंदिरासमोर प्रसाद आहे, इथून तुम्ही हार नारळ सगळं घेऊ शकता. मला वाटलं खूप गर्दी असणार आहे, पण गर्दी कमी होते आणि आम्ही आता दर्शनासाठी लाईनीत उभे आहेत. इथे आतमध्ये गेल्यानंतर समोर जे दिसतं ते रथ आहे, खूप छान सजवलेलं आहे. आणि इथले गावातले बरेचसे जे भाविक लोक आहेत ते त्यांच्या हातात झेंडे दिसतात आणि परातीमध्ये सगळे फळं फुलं नैवेद्य असं घेऊन पूर्ण मंदिराला असं फेरी घालतायत ते. ही इकडची रीत असेल, आमच्याकडे पण असतं, दंडवत घालतात किंवा हे सगळं जे असतं आपण जे नवस बोलतो ते फेडायचं. हे आहे खूप जुनं सातपाटीचं रामाचं मंदिर आणि तुम्ही दर्शन घ्या, इथूनच गर्दी तुम्हाला दिसते. आणि शूट घ्यायचं आधीच विचारलं होतं, मंदिरात तिथं अलाउड होतं. कुठे कुठे अलाउड करतात कुठे करत नाहीत. जिथं अलाउड करतात तिथं मी शूट घेते, जिथं अलाउड करत नाहीत तिथं घेत नाही. मी दर्शनाला उभी होते आणि सर शूट घेत आहेत हेही मी तुम्हाला सांगते, कारण आपल्यासोबत कुणीतरी असलं तरच हे सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. ते बोलले की तू आरामात दर्शन घे, खूप वर्षापासूनची इच्छा होती तर ती इच्छा आज पूर्ण झाली. असं आम्ही नेहमी कधीतरी जायचं म्हणतो, एक दोनदा जाऊन आलो, पण त्याच दिवशी रामनवमीच्याच दिवशी यात्रेच्याच दिवशी दर्शन होणं हेही खूप बोलतात ना, ते तुम्हाला जुळून यायला पाहिजे आणि जुळून आला. आणि हे इथं भजन चालू होतं, बाकी सगळे गर्दी बिलकुल जास्त होत नव्हती, कारण तितके व्यवस्थित ते सगळे मॅनेज करत होते, त्यामुळं सगळ्यांचं दर्शन खूप व्यवस्थित आणि शांतीत झालं.
मला प्रसादासाठी पेढे घ्यायचे होते आणि गावाकडे जसं कढईत दूध घोटून करतात तशा प्रकारे केलेले हे पेढे होते.
हे आपल्याकडचा कुंदा ना?
हा, हे
हा, आणि हा
हा पण आपल्या इकडेच बनतोय आता, पण ह्याला कलाकंद म्हणतात, मिल्क केक.
हा, पण आपल्याकडे ह्याला कुंदा बोलतात, ते नाही कुंदा.
हे काय, हे कुंदा,
हो, हे कुंदा.
हे कसं?
आणि हे काय आहे?
हे मँगो फ्लेवर आहे कुंद्यामधला.
ओके, आता सगळं फ्लेवर पण चालू केलंय. <laughs> दिवसभर गर्दी नसते बोलतात, रात्री गर्दी असते बोलतात. इकडे सगळे मिठाई, सगळं सगळं सगळ्या प्रकारचं आहे. म्हणजे सातपाटी हे प्रसिद्ध आहे, कधी येणं होत नाही, पण आज योगायोग आला. दरवर्षी सर म्हणतात की राम मंदिराचे म्हणजे रामनवमीला खूप मोठी यात्रा असते. गर्दी बघा. आणि रात्रीचे मला वाटतं 10:30 वाजले. मिक्स मिठाई. काय रेट हो गजऱ्याची? हे 50 आणि हे ओरिजिनल गजऱ्यासारखे वाटायला लागले, छान आहे. मी असंच कॅमेरा फिरवणार आहे आता, तुम्ही गर्दी बघा, तिकडे तर जाणारच नाही मी. चला चला. हा, काय खायचं नाही आहे मला.
हा व्हिडिओ केळव्याचा आहे. केळव्याला महालक्ष्मी मंदिर आहे, तिथं महालक्ष्मीच्या मंदिराच्या इथं यात्रा असते 3 दिवसाची. तर वैष्णवी आली होती, तिची आई होती आणि माझी छोटी सर. आम्ही इथे यात्रेसाठी आणि दर्शनासाठी आलो आहे.
अंगूठी है 10 रुपए में, गजरे है 10 रुपए में, बिंदी एक से एक डिजाइन में लेकर आए हैं मात्र 10-10 रुपए में। कहाँ के 10 रुपए में? बॉम्बे का लाट है, बॉम्बे का मीना बाजार आपके लिए लेकर आए हैं 10-10 रुपए में। हर माल हर आइटम लेकर आए हैं आप।
10-10 रुपयाला आहे म्हणून भरपूर गर्दी करायला लागले, त्या मानाने चांगले आहे तिथे.
20 रुपया, 20 रुपया चूड़ी, 20 रुपया, 20 रुपया या चूड़ी, 20 रुपया, 20 रुपया चूड़ी, 20 रुपया, 20 रुपया बांगड़ी, 20 रुपया, 20 रुपया बांगड़ी, 20 रुपया, 20 रुपया चूड़ी, 20
20 रुपयाला बांगड्या. केळवा यात्रा सेल्फी पॉइंट केले असं मोठा.
आम्ही लहानपणी यात्रेत जायचो तेव्हा मला वाटतं 20 पैसे, 25 पैसे, 1 रुपये अशा गोष्टी मिळायच्या. आता त्याच्यापुढे बरेचसे झिरो वाढलेत, पण यात्राची मजा तीच आहे. आत्ता जास्त गोष्टी भेटतात, तेव्हा खूप कमी भेटायच्या बोटावरती मोजण्यासारख्या. प्लॅस्टिकची बाहुली, खेळणी, परत गळ्यातले ते आम्हाला 10 रुपये द्यायचे आणि त्यात मस्त आमची यात्रा व्हायची. केळवा महालक्ष्मी मंदिर इथं आम्ही दर्शनाला आलो. इथेही जास्त गर्दी नव्हती आणि इथे तुम्ही पाहता पूर्ण मंदिर खूप छान सजवलेलं आहे. आणि केळव्याला महालक्ष्मीला नेहमी माझं जाणं होतं. नवरात्रीत तर जातो आणि बाकी वेळेस कधी गेलो त्या ह्याच्यात तर दर्शनाला जातो. आणि कधी वाटलं असंच आम्हाला दर्शन घ्यायचं आहे तर नक्की आम्ही जातो आवर्जून.
कारण मी तुळजापूरला राहिलेले आहे. महालक्ष्मी, तुळजाभवानी हे सगळे एकच रूप आहे. कुठंतरी जाऊन दर्शन घेणं हे महत्त्वाचं आहे. खूप छान सजवलं होतं आणि इथून इथे शूटला अलाउड नाही, त्यामुळे मी आतलं शूट घेतलं नाही. आणि हे बघा इतकं छान सुंदर अशी सजावट केली होती. बाहेर आलो आम्ही.
हे लहान पोरांसाठी हे बघा मस्त आहेत ना का, ते द्यायला लागले.
सातपाटीला आम्ही ज्यांच्याकडून पेढे घेतलं होतं त्यांचं इथे स्टॉल आहे आणि आम्ही परत त्यांच्याकडे गेलो होतो पेढे घ्यायला. हे आमच्या गावाकडचे आहेत, उस्मानाबाद साईडचे. आणि हे अशा पद्धतीने पेढ्याची पॅकिंग करतात आणि पूर्ण ओरिजिनल पेढे असतात. खाल्लं तर तुमच्या लक्षात येतं.
100वाला हे 120 बोला. काय घ्यायचं?
हा हा कसा?
120 आहे, 100 आहे.
आणि हे
120. कोणता देऊ?
यात्रेमध्ये सगळ्यात जास्त चालणारी मिठाई म्हणजे मिक्स मिठाई. हे तुम्ही कुठेही गेलं तर तुम्ही घेतलं असेल. छोट्याशा बॉक्समध्ये सगळं मिक्स अशी मिठाई करून देतात. हे सगळे मिक्स मिठाईचे दुकान आहेत. त्यानंतर इकडे पापड, लोणचं, छोटे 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 सगळे इकडे दुकान होते.
नाही हे दिसत आहे माझ्याकडे गुलाबाचं फुलं. आणि काय पण घ्यायला लागलेत बघ.
पण आवडतात.
केळवा यात्रा, यात्रा नवरात्री केळवा. वैष्णवी, ए काय घेतलं वैष्णवी? काहीच नाही घेतलं, दाखवू. घेतलंय घेतलंय थोडंफार. भरपूर गर्दी आणि तिकडे राईट सगळ्या. बघ किती गर्दी आहे, किती गर्दी आहे बघा.
ते सगळे राईड्स होते मोठमोठे. आणि मग आम्हाला विचारलं, मी म्हणले मी तर नाही बसणार आहे कारण मला थोडीशी भीती वाटते, कधी तर मी बसते. मग आत्ता सर, छोटी वैष्णवी ते चाललेत. वैष्णवी
या राईड वरती वैष्णवी जावा सर, वैष्णवी आणि छोटे, मी आणि वहिनी नाही जाणार आहे. ते बघा नाही इथून बघू बघू. हे बघा पोरांचं इकडं.
कुठे गेले आपले?
आजूबाजूला प्रचंड आवाज होता, त्यामुळे मी काही बोललेलं त्यांना कळत नव्हतं. मी इथून हात केले, हात करते ती माझी छोटी, मग वैष्णवीला सांगतायत. वैष्णवीला थोडी भीती वाटत होती, तिला जबरदस्ती घेऊन गेले होते.
समृद्धी.
बोलली वैष्णवीला, चल तू माझ्यासोबत बस, आम्ही आहोत.
ए वैष्णवी, वैष्णवी, वैष्णवी नाही दिसत आहे. लय फास्ट करतात ते. वैष्णवी घाबराली आहे. हे दोघांच्या मध्ये बसली ती. वैष्णवी खूप घाबरते. हे इकडं बापरे, हे पाळणा बघा, हे बघा पाळणा. आई ग, मस्त मजा यायला लागली. हा काय, हा या सगळ्या पाण्यात बसले.
तर केळव्याच्या यात्रेला मी पहिल्यांदा गेले होते, खूप छान वाटलं. आणि इकडे सगळे जसं गावाकडे गुढीपाडव्यानंतर यात्रा चालू होतात, इकडे सगळ्या ठिकाणी यात्रा असतात. चिंचणीला असते, केळवा असते, डहाणूला असते, महालक्ष्मीची यात्रा असते, मोठमोठी यात्रा भरते आणि संध्याकाळचे सगळे दर्शनाला घेतात. यात्रेच्या वेळेस मेन तर मुली माहेरवासनीसाठी येतात आणि मस्त सगळ्या मैत्रिणी मिळून यात्रा असा मस्त एन्जॉय करतात.
हे देवा, वैष्णवी प्रचंड घाबरली आहे.
वैष्णवी, चेहरा कसा झाला? मग एवढं कोण घाबरतंय येडी? कसं वाटलं? भारी. पहिल्यांदा बसली. ही खूप घाबरली होती.
पूर्ण पकडून ठेवली तिला.
Police police police. चला.
अशा प्रकारे सातपाटी आणि केळवा दोन्हीही यात्रा आमची झाली. दोन्ही व्हिडिओ मी मिळून केलेले आहेत. त्याच्यात मी थोडंफार शूट घेतले होते, काही फोटो क्लिक केले होते. तर खूप छान वाटतं. आणि इकडे यात्रेचं मेन म्हणजे जे आदिवासी सगळा समाज आहे ते बऱ्याच गोष्टी असं घरातून बनवलेले किंवा खाद्यपदार्थ असतात ते विकण्यासाठी यात्रेत असतात. हमखास तुम्ही यात्रेला गेले की त्या गोष्टी खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.